नांदेड शहरातील मालटेकडी रोड परिसरात स्थित असलेले सफा मरवा शाळेत दिनांक 4 एप्रिल शुक्रवार रोजी एक विद्यार्थी आपल्या बहिणीसह नेहमीप्रमाणे शाळेत आला. शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन शनिवार 5 एप्रिल रोजी असल्यामुळे शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना सरावासाठी नेण्यात आले होते. सहाव्या वर्गात शिकणारा विद्यार्थी पाणी पिण्याकरिता वर्गात आला. आपल्या बॅगमधून त्याने पाणी पिण्याकरिता पाण्याची बॉटल काढली. बॉटलमध्ये असलेले पाणी तोंडात जाताच त्याला घाण लघवीसारखा वास आला. त्यानंतर त्याला मळमळ होत असल्याचे मुख्याध्यापक यांना सांगितले. मुख्याध्यापक यांनी विद्यार्थ्याला शाळेतून घरी जाण्यास सांगितले. घरी आल्यानंतर त्याला मळमळ होऊन उलटी झाली. त्यानंतर सदरील विद्यार्थ्याच्या वडिलांनी शाळेचे संस्था चालक व मुख्य अध्यापकांना झालेल्या प्रकाराबाबत विचारणा केली असता त्यांना उडवा उडवीचे उत्तरे देण्यात आले. विद्यार्थ्याच्या वडिलांनी सीसीटीव्ही फुटेज देण्याची मागणी केली असता त्यांना सीसीटीव्ही फुटेज देण्यात आले नाही. नंतर विद्यार्थ्याच्या वडिलांनी जिल्हा परिषद येथे शिक्षण विभागात, पोलीस अधीक्षक कार्यालय नांदेड येथे तसेच संबंधित पोलीस स्थानकात निवेदन देऊन सदरील प्रकरणी चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. जिल्हा परिषद प्रशासन या गंभीर प्रकरणावर दखल घेणार का, याकडे सर्व नांदेडकरांचे लक्ष लागले आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सदरील शाळेचे सर्व नियम धाब्यावर ठेवून, राजकीय व गुण प्रवृत्तीच्या लोकांना सोबत ठेवून, जिल्हा परिषद संबंधित विभागाला हाताशी धरून अनेक नियम डावलून बेकायदेशीररित्या फक्त आणि फक्त पैसा कमावण्याकरिता शाळा चालवण्यात येत आहे. पुढील अपडेट पाहण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा.